टू स्माईल फाउंडेशन चिखलदरा मेळघाट ग्रामीण भागात गेल्या चार वर्षांपासून ही संस्था सामाजिक कार्य करते. या सामाजिक कार्यक्षेत्रात ही संस्था अग्रेसर असून अनेक छोटे मोठे उपक्रम ही संस्था ग्रामीण भागात घेत असते. ग्रामीण भागातील आमझरी, टेटू आणि खटकाली या शाळेतील दहावी बारावीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आले. तर भावी शिक्षा, करिअर काउन्सिलिंग, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, व्यसनमुक्ती, वैयक्तिक स्वच्छता या विषयांवर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. मेळघाट हा आदिवासी ग्रामीण भाग असून यात शिक्षण क्षेत्रात अग्रेसर असल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे. टू स्माईल फाउंडेशन यांच्या संस्थापिका मॅरिना डॅनियल यांनी गुणवंत विद्यार्थ्यांना सन्मानित करून त्यांना पेन, पेन्सिल, नोटबुक असे शालेय उपयोगी साहित्य बक्षीस म्हणून दिले. ग्रामीण भागातील लोक दहावी आणि बारावी नंतर मुलींचा विवाह सोहळा प्रयत्नात असतात. मात्र विवाह झाल्यानंतर पुढील काळात मुली शिक्षणापासून वंचित राहतात. खास करून ही बाब मुलींमध्ये जास्त प्रमाणात आढळून येते. मुली शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी संस्थेच्या वतीने उपस्थितांना महत्त्व पटवून देण्यात आले व मुलींना शिकू द्यावं असंही सांगण्यात आलं. या कार्यक्रमास टू स्माईल फाउंडेशनच्या संस्थापिका मॅरिना डॅनियल, आमझरीचे ग्रामस्थ सरपंच सारिका जांबू, उपसरपंच वासुदेव हेकडे, अलिशा बेलसरे, एरियल डॅनियल, नीता डॅनियल, डॉरिस थिमोथी, एशिल थिमोथी, उपाध्यक्ष विल्सन डॅनियल यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. जनजागरण मराठीसाठी फिरोज तडवी, यावल.